श्रोते हो नमस्कार. दीपवाणीच्या दोन हजार पंचवीसच्या अंकात आपलं स्वागत.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा.
श्रोते हो, महाराष्ट्राच्या संस्कृतीत वस्त्र परंपरेचा मोठा वाटा आहे. या वस्त्र परंपरेला तिचा स्वतंत्र इतिहास आहे. काळाच्या विविध टप्प्यावर या परंपरेत भर पडली आहे. या परंपरेतले काही निवडक प्रकार या भागात आपल्याला सांगतायत आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या वृत्तनिवेदिका रश्मी पाटकर.
अन्न, वस्त्र, निवारा माणसाच्या तीन मूलभूत गरजा. अन्न ही प्राथमिक गरज भागल्यानंतर ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून वाचण्यासाठी माणसाला फार आदिम काळातच वस्त्राचा शोध लागला. आधी प्राण्यांची कातडी पांघरणाऱ्या माणसाला शेतीच्या शोधानंतर हळूहळू धाग्याचा आणि त्यातून विणकामाचाही शोध लागला. कोणतीही गोष्ट कलात्मक पद्धतीने करण्याच्या मानवी गुणाचा त्याला वस्त्रनिर्मितीत प्रचंड उपयोग झाला आणि हळूहळू विविध धागे विणून त्याने वस्त्रांचे प्रकार तयार केले. महाराष्ट्रासारख्या शेतकरी, कष्टकरी आणि पराक्रमी जनांच्या मातीने रोजच्या वापरासाठी लागणारी आणि सणासुदीला नेसता येतील अशी अनेक वस्त्र विणली. वारकऱ्यांनी विठुरायाच्या प्रेमाचा शेला गुंफला. मावळ्यांनी आपल्या पराक्रमाचे जरीपटके फडकवले. महिलांनी पैठणीचा तोरा मिरवला. बालगंधर्वांनी तर चक्क आपल्या वस्त्रांची फॅशन रूढ केली. वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राने आपली स्वतःची अशी वस्त्र परंपरा जपली आणि जगवली. या वस्त्र परंपरेतल्या काही वैशिष्ट्यपूर्ण रचनांबद्दल आपण जाणून घेणार आहोत. रचनांमधली प्रमाणबद्धता, अजिबात भडक न दिसणारे पण खानदानीपण वागवणारे रंग ही महाराष्ट्राच्या वस्त्र परंपरेची महत्त्वाची वैशिष्ट्ये सांगता येतील. महाराष्ट्राच्या संयत मिश्र निसर्गामुळे इथे कुठल्याही रंगाचा अतिरेक पाहायला मिळत नाही. भानुदास शाळीग्राम खडामकर यांनी इसवी सन पंधराशे तेरामध्ये लिहिलेल्या श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य या ग्रंथात महाराष्ट्रात वापरल्या जाणाऱ्या रंगांची नावं आढळतात. पिवळा, हिरवा, तांबडा, गुलाबी, निळा अशा नेहमीच्या रंगांसोबत त्यात उडीद डाळीचा रंग, पोफळीच्या फळाचा रंग, अंजिरी, पसिला, गुजरी, मिराणी अशी रंगांची भन्नाट नावं आढळतात. अगदी एरवी निषिद्ध मानलेल्या काळ्या रंगालाही वर्षातून एकदा चंद्रकळेच्या रूपात मकर संक्रांतीला मान दिला जातो.
जुने पैठणी विणकर काळ्या आणि पोफळीच्या फळासारख्या पिवळ्या रंगाच्या पैठण्या जास्त विणत. नव्या आयुष्याचं प्रतीक असलेला पिवळा रंग म्हणूनच आजही नववधूला वधूवस्त्राच्या रूपाने मामाकडून दिला जातो. विठुरायाच्या कटीवरही देखणा पितांबर म्हणून तो शोभतो.
भर जरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण, द्रौपदीचे बंधू शोभे नारायण. सुभद्रा कृष्णाच्या पाठीची बहीण, विचाराया गेले नारद म्हणून.
आता ही झाली रंगांची बाब. पण MAHARASHTRAत रंगांइतकीच विविधता वस्त्रांच्या प्रकारांमध्ये आढळते. तुम्हाला गंमत माहिती आहे का? एक असंही वस्त्र MAHARASHTRAच्या इतिहासात आढळतं जे स्त्रिया आणि पुरुष या दोघांसाठी विणलं जायचं. ते वस्त्र म्हणजे पितांबर. पितांबराचे जनाना म्हणजे स्त्रियांसाठी आणि मर्दाना म्हणजे पुरुषांसाठी असे दोन प्रकार विणले जात. स्त्रियांसाठीच्या पितांबरावर बुट्ट्या विणल्या जायच्या. रेशीम हा शुद्ध धागा मानला जात असल्यानं पितांबरही रेशमीच असे. गंमत म्हणजे या पितांबराचे उल्लेख अनेक मराठी काव्यांमध्ये, म्हणींमध्येही आढळतात. पितांबरानंतर आता उल्लेख करावा लागेल तो शेल्याचा. ज्ञानेश्वरांपासून ते ग्रेसांपर्यंत अनेक कवींनी या शेल्याचा उल्लेख आपल्या काव्यातून केलाय. स्त्रिया आणि पुरुषांसाठी विणल्या जाणाऱ्या वस्त्रांमध्ये शेल्याचा क्रमांक लागतो. उत्तरीय प्रकारात येणारा शेला म्हणजे शरीराचा वरचा भाग झाकणारं वस्त्र. मराठेशाहीने या वस्त्राला राजस रूप दिलं. कमरेला बांधण्यापासून ते विशेष कार्यक्रमासाठी वापरण्यापर्यंत हा शेला बहुपयोगी ठरला. स्त्रियांना अंगभर ओढून घेण्यासाठी जो शेला असायचा त्याला बुंथी म्हटलं जायचं. विष्णुदास नामांच्या रचनेत बुंथकाळी बिलवरकाळी असा उल्लेखही आढळतो. काही ठिकाणी शेल्याला दुपेटा, दुपट्टा, दुशाला, चौशाला अशीही नावं होती. थोड्याफार फरकाने हे प्रकार शेल्यासारखेच असत. त्याच्यावरच्या नक्षीकामानुसार त्याचे खसखशी, अष्टगोली, लफ्फेदार, अनारदाणी, ताडपत्री असे प्रकार असत.
कबीराचे विणतो शेले कौसल्याचा राम बाई, कौसल्याचा राम. भाबड्या ह्या भक्तासाठी देव करे काम, कौसल्याचा राम बाई,
नेसण्याच्या वस्त्रांनंतर पांघरण्याच्या वस्त्रांमध्ये शेल्यांनंतर नंबर येतो तो पासोडीचा. सुती विणीची पासोडी हे अखंड वस्त्र नव्हतं. पासोडी बनवण्यासाठी खादीच्या दोन किंवा चार पट्ट्या एकत्र शिवल्या जायच्या. पासोडीची जाडी वाढवली की थंडीपासून बचाव करण्यासाठी सामान्य जनांना पासोडी उपयोगी ठरत असे. थोरल्या शाहू महाराजांच्या काळात पासोडी हा प्रतिष्ठितांना नजर करण्याची पद्धत होती. सतराव्या शतकातले कवी दासो दिगंबर देशपांडे यांच्या दासोपंतांची पासोडी या ग्रंथाने पासोडीला मराठी साहित्यात अजरामर केलं. एका पातळ पासोडीवर खडीचे लेप देऊन त्यावर हा ग्रंथ त्यांनी लिहिला. ही पासोडी चाळीस फूट लांब आणि चार फूट रुंद आहे. त्यावर सोळाशे ओव्या लिहिलेल्या आहेत. दासोपंतांनी त्यावर काही ओव्या चित्रबद्ध पद्धतीनेही लिहिलेल्या आहेत. त्याला ग्राफोलॉजिकल पोएट्री असं म्हटलं जातं. पांघरण्यासाठी आणि अंथरण्यासाठी उपयोगी ठरणारं आणखी एक वस्त्र म्हणजे घोंगडी. एरवी नेसण्यासाठीच्या रेशमी वस्त्रांचा सामान्य कष्टकऱ्यांच्या रोजच्या आयुष्यात तसा काही उपयोग होत नसे. त्यांना ऊन पावसापासून संरक्षणासाठी घोंगडीच लागते. मेंढीच्या लोकरीपासून विणल्या जाणाऱ्या वस्त्रांना उर्णा वस्त्र म्हणत. धाबळ हा घोंगडीसारखाच पण तिच्यापेक्षा वजनाला हलका आणि जास्त उबदार प्रकारही वापरला जात असे. खरं पाहता घोंगडी हा मराठी माणसाच्या वृत्तीचं प्रतीक आहे. साधी, उपयुक्त, टोचणारी तरीही उबदार.
काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्रेला येऊन द्या की.
काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. काठीन घोंगड घेऊन द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की.
पुरुषांसाठीच्या वस्त्रात सगळ्यात पहिला मान जातो तो शिरोभूषणाला. डोक्यावर वागवण्यासाठी वेगळं वस्त्र असणं ही पुरुषांची मक्तेदारी. मराठी पुरुषांनीही ती हौसेने मिरवली. शिरोभूषणांचा आकार, वस्त्राचा प्रकार, बांधण्याची किंवा विणण्याची शैली, रंग, प्रासंगिकता, त्यांच्याशी संबंधित प्रथा यात MAHARASHTRAत वैविध्य आढळतं. खरं तर त्यांचा मुख्य उपयोग म्हणजे उन्हापासून संरक्षण. पण माणसाच्या मूळ सौंदर्यदृष्टीमुळे त्यात बदल होत गेले. कधी काळी डोक्यावरच्या या वस्त्रांमुळे संबंधित माणसाच्या ज्ञातीची ओळख व्हायची. मराठीत अठरा पगड हा उल्लेख त्यातूनच आलेला आहे. जितक्या वेगळ्या पगड्या तितक्या जाती. शिरोभूषणांचे प्रकारही तितकेच वेगळे. पगडी, पागोटं, मुंडासं, फेटा, मंदिल, जिरेटोप, टोपी, पटका, तिवट, गोशपेच, रुमाल अशी काही उदाहरणं देता येतील.
फेटा विविध पद्धतीने बांधला जातो. डोक्यावर तिरका तुरा मिरवणारा कुर्रेबाज कोल्हापुरी फेटा अस्सल मराठी मर्दानी व्यक्तिमत्वाचं लक्षण मानला जातो. पूर्वी कुस्तीत जिंकणाऱ्या पैलवानाला सलकडं आणि फेटा देऊन सन्मानित केलं जायचं. तर धनगरी फेटा मुंडासं वेळेला पांघरूण, झोळी किंवा उसं म्हणूनही वापरलं जातं. पागोटं हा त्यातलाच एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार. लांब वस्त्राचं हे शिरोभूषण साधारणपणे स्वतःच बांधलं जायचं. ही पागोटी विविध रंगी असली तरी पूर्वी कुसुंबी रंगाची विशेष लोकप्रिय होती. हा रंगही पारिजातकाच्या देठापासून काढला जायचा. गंमत म्हणजे तत्कालीन इतिहासात माणसाच्या प्रतिष्ठेचं चिन्ह असलेल्या पागोट्यावरून मराठी भाषेत अनेक म्हणी आणि वाक्प्रचारही रुळले. पागोट्यानंतर आता धोतराविषयी जाणून घेऊ. भारतीय हवामानाशी सुसंगत असलेलं सुती धोतर हे नेहमीच्या वापराचं म्हणून लोकप्रिय झालं. धार्मिक विधीसाठीची धोतरं ही रेशमी असायची, त्यांना सोवळं म्हणतात. काठ नसलेल्या रेशमी धोतराला कद म्हटलं जायचं. हा प्रकार लोकप्रिय होता. रोजच्या पूजेपासून ते लग्नविधीपर्यंत रेशमी धोतर सर्व धार्मिक विधींना नेसलं जायचं. विशेष म्हणजे धोतर विणताना ते जोडीनेच विणलं जायचं. वस्त्रोद्योगात महाराष्ट्राचा मानदंड म्हणजे पैठणी. पदरावरती जरतारीचा मोर हे तिचं आजचं वैशिष्ट्य असलं तरी कधी काळी त्याचा पदर अजिबात जरीकाम नसलेला होता. त्याला तवा पदर म्हणत. चौकडा विणलेला काठ हेही पैठणीचं एक वैशिष्ट्य होतं. हळूहळू त्यात बदल होत गेले. पैठणीखेरीज महाराष्ट्रात साड्यांचे अन्य काही प्रकार आढळतात. छत्रपती संभाजीनगरमध्ये हिमरू काम केलेल्या साड्या तसंच विदर्भातल्या टसर सिल्क साड्या हे महाराष्ट्रातल्या साड्यांचे आणखी काही प्रकार. साड्या नेसण्याची पद्धतही वैविध्यपूर्ण असे. दख्खनच्या साड्यांना पूर्वी दोन पदर असल्याचा उल्लेख काही काव्यातून आढळतो. नऊवार साडी हे महाराष्ट्रीय स्त्रियांचं अत्यंत लाडकं वस्त्र. नऊ वार लांब बसूनही नेसल्यानंतर घरकामापासून ते घोडेस्वारीपर्यंत मराठी स्त्रिया काहीही करू शकतील अशा पद्धतीची या वस्त्राची रचना होती. त्यातही जातीनुसार प्रकार पडले आहेत.
औ नऊवारी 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 ही पैठणी शालू जरतारी, ठसक्यात उभी छबीदार छबी, मी मराठा मोळ्या दरबारी.
श्रोते हो, खरं तर महाराष्ट्रातले वस्त्रप्रकार हे वैविध्यपूर्ण आहेत. त्या सगळ्यांचा तपशीलवार उल्लेख एका वेळी करणं शक्य नाही. इतकी महाराष्ट्राची वस्त्रपरंपरा विपुल आहे. तरीही जे वस्त्रप्रकार मनाला भावले, आवडले त्यांचा यात समावेश केलेला आहे. ही माहिती मिळवण्यासाठी प्रसिद्ध डिझायनर विनय नारकर यांच्या लेखांची मदत मिळाली आहे.
एक धागा सुखाचा शंभर धागे दुःखाचे,
दिवाळीच्या निमित्ताने केलेला हा वस्त्र प्रपंच श्रोत्यांनी गोड मानून घ्यावा ही विनंती.
शंभर धागे दुःखाचे, जर तारी हे वस्त्र माणसा तुझी.
महाराष्ट्राची वस्त्रगाथा. श्रोते हो, कसा वाटला वस्त्रगाथेचा अनुभव? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. तुमच्या अभिप्रायांचं स्वागत आहे. अभिप्रायासाठी ईमेल पत्ता आहे Akashvani Diwali at the rate Gmail dot com. Deepvani. संकल्पना जीवन भावसार, संपादन भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, निवेदन राजेश शिरभाते.